वाढलेले असतील. बघा, आता चौथी जी होणारी चूक आहे त्या चुकीकडे थोडंसं आपण गांभीर्यानं लक्ष ठेवू, कारण ही चूक ही मॅक्झिमम मुलांची होत असते आणि ती चूक आहे पॅसिव्ह लर्निंगची. तुम्ही जास्तीत जास्त, आता माझं जे निरीक्षण आहे हे तुम्ही पॅसिव्ह लर्निंगकडे जास्त वळतात. आता पॅसिव्ह लर्निंग आणि ॲक्टिव्ह लर्निंग या दोन गोष्टींचा आपण या ठिकाणी अर्थ लक्षात घेऊ. पॅसिव्ह लर्निंग म्हणजे निष्क्रिय शिक्षण. बघा, शिक्षण तर आपले दररोज होते आहे, पण हे जर निष्क्रियतेकडे जर वळत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की त्याचं अध्ययनच होऊन नाही राहिलं आहे. बघा, निष्क्रिय शिक्षणामधून अध्ययन होत नाही. अध्ययन होणं म्हणजे आपल्याला जो काही पाठ्यक्रम आपल्या समोर त्या दिवशी शिकवला गेलेला आहे पाठ्यपुस्तकामधला, तर त्या गोष्टीमधले जे जे काही कंटेंट्स आहेत ते चांगल्या पद्धतीनं समजणं आणि त्या धड्याच्या पाठीमागे असणारा स्वाध्याय हा कोणत्याही गाईडचा किंवा कोणत्याही दुसऱ्या विद्यार्थ्याच्या वहीतला आणि बघून न लिहिता तो स्वतःच्या मनानं जर तो लिहू शकत असेल तर तो ते झालं ॲक्टिव्ह लर्निंग. परंतु असं किती जणांचं होतंय बघा, आपण काय करतो, त्या दिवशी आपल्या शिक्षकांनी आपल्याला शिकवलं, त्या दिवशी शिक्षकांनी शिकवल्यानंतर लगेच घरी गेल्यानंतर आपण गाईड काढतो, पट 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 प्रश्न आपण प्रश्नाची उत्तरं लिहून टाकतो, किंवा आपल्याच मित्राला कोणाला तरी म्हणतो तुझी वही दे बरं, आणि ती वही घेतल्यानंतर त्या वहीमधून आपण जसंच्या तसं उतरवतो. मग यामध्ये शिक्षण झालं का मला सांगा? यामध्ये शिक्षण होतच नाही. बघा, याला म्हणून याला निष्क्रिय शिक्षण असं म्हणतात, पॅसिव्ह लर्निंग. पण आपल्याला जर मोठं व्हायचं असेल, आपल्याला जर अभ्यास व्हावा असं वाटत असेल आणि परीक्षेमध्ये आपल्याला जर चांगले मार्क्स मिळवायचे असतील आणि तसं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला ॲक्टिव्ह लर्निंगच केली पाहिजे. लक्षात घ्या, विद्यार्थ्यांनी ॲक्टिव्ह लर्निंग केली पाहिजे. विद्यार्थी फक्त रीडिंगवर जास्त लक्ष देतात किंवा प्रकरणाच्या शेवटी असलेले स्वाध्याय कुठून तरी पाहून लिहिण्याचा अभ्यास, त्यालाच अभ्यास ते समजतात. म्हणून आपण ॲक्टिव्ह लर्निंगला आता सुरुवात केली पाहिजे. मग आता ॲक्टिव्ह लर्निंग म्हणजे काय, आपण त्याकडे थोडंसं वळू. ॲक्टिव्ह लर्निंग म्हणजे काय, तर बघा, वर्गामध्ये ज्यावेळेस आपण बसलेलो असतो आणि आपले शिक्षक आपल्याला शिकवत असतात त्यावेळेस आपण चार गोष्टी आपल्या करून बसलं पाहिजे. पहिली गोष्ट कोणती आहे, तर नेहमी आपला वर्गामध्ये बसलेला असताना आपला पाठीचा कणा जो आहे हा कणा नेहमी आपण ताठ ठेवून बसायचा. याच्या पाठीमागे शास्त्रीय कारण कोणतं आहे मला सांगा बरं. पाठीचा कणा जर आपला ताठ जर असला तर त्या पाठीच्या पाठी त्या पाठीच्या कण्याच्या पाठीमागून काय असतात, आपल्या या शरीरामध्ये प्रत्येक अंगाला जाणाऱ्या त्या रक्तवाहिन्या असतात बघा. आणि ह्या रक्तवाहिन्या आपण जर पाठीला जर पाठीचा कणा जर हा ताठ ठेवला नाही आणि त्याला पोकं काढून जर बसलं तर यामध्ये जो रक्तप्रवाह जो जेवढ्या गतीनं हा त्या त्या अवयवांना जायला पाहिजे तेवढ्या गतीनं तो जात नाही. आणि त्याचं जे आपल्याला त्याचा जो परिणाम दिसतो हा परिणाम आपल्या म्हणजे आप काही मुलं मग ते गुंग होतात, वर्गामध्ये गुंगतात, त्यांना झोप यायला लागते नाही का, त्यांचं लक्ष लागत नाही. पण तुम्ही पहा, हुशार मुलं तुम्ही पहा बरं, हुशार मुलांचं तुम्ही निरीक्षण करा. आता आम्ही समोर असतो, शिकवत असतो, त्यामुळे हुशार मुलांकडे आम्ही ज्यावेळेस बघतो ना त्या मुलांचे चेहरे नेहमी आम्हाला टवटवीत दिसतात. त्या त्या मुलांच्या चेहऱ्यावर नेहमी आम्हाला तेज आलेलं दिसते, कारण ते मुलं नेहमी ताठ बसलेले असतात पहा. म्हणून हे पहिली गोष्ट काय आहे की मुलांनी ताठ बसावं वर्गामध्ये. दुसरी गोष्ट आहे की ज्यावेळेस आपले शिक्षक आपल्याला काही सांगत असताना आपल्याला जर काही पॉईंट्स जर लिहायचे असतील तर आपल्या हात सोडायला हरकत नाही, पण आपण फक्त आता ऐकून राहिलो, शिक्षक जे शिकून राहिले ते आपण ऐकून राहिलेलो आहे चांगलं, तर मग त्यावेळेस आपले हात बांधून ठेवायचे, हाताची घडी घडी करायची. आणि हाताची घडी केली म्हणजे काय होते की आपलं संपूर्ण लक्ष आपल्या शिक्षकांकडे राहते. जी मुलं हाताची घडी करत नाही ना, आपल्या डोळ्यासमोर आपलाच वर्गामध्ये आपण कसं बसतो हे आणा बरं एक वेळ. हात आपले मोकळे असतात आणि हात मोकळे असले की हे मोकळे हात काय करतात, कधी याला चिमटा घेतात नाही का, मुलगी असली तर तिचे मागून केस ओढतात समोरच्या बसलेल्या मुलीचे नाही का, एखाद्या वेळी आपलाच हात आपल्या दप्तरामध्ये जातो. आता ह्या ज्या आपल्या हाताच्या ह्या ज्या क्रिया सुरू असतात वर्गामध्ये बसल्या बसल्या, आणि ह्यामुळे आपलं लक्ष जे आहे हे शिक्षकांपासून विचलित होते. आणि शिक्षकांपासून ह्या गोष्टी आपल्या विचलित झाल्या की नंतर मग शिक्षक काय शिकवतात हे आपल्याला कसं काय कळणार. बघा, हे निष्क्रिय शिक्षणामध्ये जाते, पॅसिव्ह लर्निंगमध्ये जाते. इतरांना वाटून राहिला हा तर वर्गात बसलेला आहे, आई वडिलांना वाटते आपला मुलगा शाळेमध्ये गेलेला आहे बघा, परंतु तो निष्क्रिय शिक्षण घेतो आहे हे आई वडिलांना कुठं माहिती आहे. म्हणून आपण वर्गामध्ये बसत असताना पहिलं काम करायचं की ताठच बसायचं, पाठीचा कणा आपण नेहमी ताठच ठेवायचा. नंबर दोन, नेहमी हात आपले बांधलेले असले पाहिजे. ज्यावेळेस आपले शिक्षक सांगतील हे लिहा त्याच वेळेस आपण हात सोडले पाहिजे, किंवा ज्यावेळेस शिक्षक शिकवत असताना आपल्याला काही काही पॉईंट आउट जर काढायचे असतील तर आपण त्यावेळी हात सोडले पाहिजे. ज्यावेळेस ते काम झालं आपलं, पुन्हा आपले हात बांधून ठेवायचे. बघा, तिसरं जे आहे आपलं तोंड बंद ठेवायचं. बघा, यात होते काय आपलं, बरोबर शिक्षकाची पाठ ही फळ्याकडे वळली रे वळली की आपण काय करतो, लगेच याच्याकडे बघून हसतो, लगेच समोरच्याला काहीतरी आपण एखादा शब्द बोलतो, आणि मग त्यामुळे काय होते की आपलं लक्ष हे शिक्षकाच्या अध्यापनाकडे न राहता हे इतर ठिकाणी हे आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन जाते. बघा, आणि म्हणून शिक्षक शिकवत असताना आपलं तोंड हे नेहमी बंद असलं पाहिजे, जेणेकरून आपलं पूर्ण लक्ष हे आपल्या शिक्षकाकडे असलं पाहिजे.
चौथी गोष्ट ही महत्त्वाची आहे. चौथी गोष्ट कोणती आहे? आपण शिक्षकाकडे एकटक बघायचं बा, काही इकडे तिकडे नाही बघायचं. ज्यावेळेस शिक्षक बोलत असतात ना त्यावेळेस शिक्षकांकडे बघायचं, ज्यावेळेस शिक्षक काहीतरी फळ्यावर लिहित असतात ना त्यावेळेस फळ्याकडे बघायचं. आपण हे करतो का बा बरं? बघा, आपल्या मनाला मी जे जे या ठिकाणी तुम्हाला सांगतो आहे ना, आपल्या मनाला एक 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 प्रश्न तुम्ही विचारत चला की मी हे करतो आहे का, मी हे करतो आहे का. जर आपण तसं करत असू तर ते निष्क्रिय शिक्षणाचा भाग आहे, तुमचं शिक्षणच होऊन नाही राहिलं. इतरांना जगाच्या दृष्टीनं तुम्ही शाळेमध्ये बसलेले आहे, तुमच्या आईवडिलाच्या दृष्टीनं तुम्ही वर्गामध्ये बसलेले आहे, परंतु ॲक्च्युअली तुमचं शिक्षण होऊन राहिलं का, हा प्रश्न आपल्या मनाला आपण विचारा. आपलं लक्ष असते का शिक्षकाकडे? आपण शिक्षकाकडे बघतो का? आपण फळ्याकडे बघतो का? नाही काय? आमच्या हे गोष्ट लक्षात येते. तीस वर्षापासून मी पाहतो आहे, जी मुलं शिक्षक वर्गात शिकवत असताना खिडकीच्या बाहेर पाहणे किंवा मागे वळून पाहणे, विनाकारण याच्या आपल्या मित्रांकडे पाहणे, म्हणजे आपल्या दप्तरात विनाकारण काहीतरी पाहत राहणे, नाही का, अशा गोष्टी करतात ना, त्या गोष्टी त्या मुलांचं लक्ष हे शिक्षकाच्या शिकवण्याकडे नसतेच. हे मग हे निष्क्रिय शिक्षणामध्ये जाते, त्या ठिकाणी शिक्षण होतच नाही. म्हणून मित्रांनो, आपल्याला ॲक्टिव्ह लर्निंग केली पाहिजे, आपल्याला सक्रिय शिक्षण घेतलं पाहिजे. आपण ॲक्टिव्ह लर्निंग म्हणजे सक्रिय शिक्षण. म्हणून या चार गोष्टी आपण दररोज करून पहा बरं. एक आठवडा फक्त आपण याचा प्रयोग करू, नाही काय. जे मी मी दहा अ वर्गाच्या वर मुलांना शिकवतो त्या मुलांमध्ये मी हे सवय लावून घेतले. बघा, सवय मॅक्झिमम मुलं दहा अ मधले हे चार गोष्टी मी शिकवत असताना हे चार गोष्टी करून बसतात आणि त्यांचे मार्क्स वाढून राहिले. मी बघतोय आता यावेळेस मी ॲनालिसिस एक दोन दिवसानंतर त्यांच्यासमोर ठेवणार आहे. त्यांचे एक दोन फक्त घटक चाचणीच्या एक दोन ज्या याद्या आहेत त्या माझ्याकडे यायच्या राहिलेल्या आहेत, बस त्या आल्यानं त्यांचं मी ॲनालिसिस समोर मी ठेवतो त्यांच्या, की कोणत्या मुलांचे मार्क्स हे वाढतात आहे किंवा त्यांनी ठरवलेल्या उद्दिष्टाप्रमाणे ते पोचले आहे का, आणि त्यांना मग येणाऱ्या प्रथम सत्र परीक्षेचं मी नियोजन लावून देणार आहे. बघा, मग या बाकीच्या मुलांना मग का नाही मिळाले मार्क्स? मग त्यांनी आता मनाला प्रश्न विचारा की मी पॅसिव्ह लर्निंग करतोय की ॲक्टिंग ॲक्टिव्ह लर्निंग करतोय. बघा, चौथी चूक ही मॅक्झिमम मुलं करतात. इतरांना वाटते की नाही माझं मुलगा तर शिकून राहिलं, पहा बरं किती छान बसलेला आहे, हां, परंतु ते मध्ये मध्ये शिक्षकाचं लक्ष नसलं की ह्या चार गोष्टी त्यांच्या कुठेतरी बिघडतात आहे आणि त्यामुळे त्यांचं ॲक्टिव्ह लर्निंग होत नाही आहे. म्हणून आपण ॲक्टिव्ह लर्निंग केलं पाहिजे. हुशार विद्यार्थी ॲक्टिव्ह लर्निंग करतात आणि त्यामुळे त्यांचं अध्ययन होते, त्यांचं शिक्षण घडून येते आणि म्हणून मग परीक्षेमध्ये त्यांचे चांगले मार्क्स त्यांना हे मिळत असतात. बघा, आणि जो स्वाध्याय जो दिला जातो ना, तर तो स्वाध्याय हा स्वतःच्या मनानं सोडवा. तो स्वाध्याय हा कोणत्याही गाईडमधून किंवा कोणाच्याही आपल्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या वहीमधून पाहून लिहू नका.
त्यामध्ये अडचण जर येत असेल ना, आपल्या शिक्षकाशी संवाद साधा. पुढची चूक चूक मी तुम्हाला तुमच्या हे आता पुढे मी सांगणारच आहे तुम्हाला की शिक्षकाशी संवाद आपण साधा की सर मला हेच नाही कळलं, हा स्वाध्याय जो दिला याचा अर्थ नाही मला नाही कळला, एक वेळ मला कृपया तुम्ही समजून सांगा. शिक्षक सांगतात ना आपल्याला. परंतु आपण काय करतो, एक शॉर्टकट मार्ग निवडतो आणि कोणाच्या तरी वहीमधून आपण जे समजलं नाही आणि ते लिहून टाकतो. या हे पॅसिव्ह लर्निंगमध्ये गेलं. बघा, आपल्याला ॲक्टिव्ह लर्निंगचा आपण जास्तीत जास्त आजपासून आणि आपण त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करू आहे. बघा, ॲक्टिव्ह लर्निंगमध्ये काय काय चालते बघा. मी मागच्या वेळेस दहा पाच किती दहा पाच हा एक फॉर्म्युला तुम्हाला दिलेला आहे, आठवते का? बघा काय सांगितलं होतं, दहा पाच दहा पाच हा फॉर्म्युला तुम्हाला दिलेला आहे. एक तासाचं तुम्हाला अभ्यासाचं मी नियोजन करून दिलेलं आहे. एक तासाच्या नंतर आपल्या शरीराला जी लिथार्जी येते, ही लिथार्जी दूर करण्यासाठी मध्ये पंधरा मिनिटाचा ब्रेक दिलेला आहे. हे जे वेळापत्रक तुम्हाला मी बसून दिलं आहे हे पूर्ण मानसशास्त्रीय दृष्ट्या असणारं वेळापत्रक आहे. यामध्ये आपल्या शरीरावर येणारा जो ताणतणाव आहे, आपल्या हे जे डोळे आहेत, आपले जे हात आहे, पाय आहे, यामध्ये येणारी जी लिथार्जी आहे ही दूर करण्यासाठी एक तासाच्या नंतर आपण त्या वेळापत्रकामध्ये काही ॲक्टिव्हिटीज तुम्हाला सांगितलेल्या आहेत. दररोज जे जे विद्यार्थी हे करून आले आहे ना, त्यांच्या अभ्यासामध्ये मला प्रगती दिसते आहे. बघा, मग या एक तासाचा जो तुम्हाला मी पिरियड दिलेला आहे ना, एक तास जो अभ्यास करायचा आहे आपल्याला, तर हा अभ्यास करत असताना अर्ध्या अर्ध्या तासाचे दोन गट करायचे आणि या दोन गटामध्ये तुम्हाला हा फॉर्म्युला वापरायचा. बघा, दहा पाच दहा पाच हा फॉर्म्युला वापरायचा. बघा, हा फॉर्म्युला इथं तुम्हाला दिलेला आहे. काय आहे? काळजीपूर्वक वाचणे. बघा, दहा मिनिट तुम्हाला जो जो ज्या घटकाचा अभ्यास करायचा आहे ना, आता हे काय ॲक्टिव्ह लर्निंग सांगतोय तुम्हाला मी, यामधून काय ॲक्टिव्ह लर्निंग म्हणून आपल्याला काय आपला अभ्यास होणार आहे, आपलं अध्ययन होणार आहे आणि हे अध्ययन आपल्या परीक्षेसाठी आपल्या कामात पडणार आहे. म्हणून पहिले दहा मिनिट आपण काय करू, काळजीपूर्वक वाचू. जेवढा घटक आपल्याला वाचायचा आहे, जे एवढे प्रश्न वाचायचे आहे, त्या एका तासात आपल्याला जो अभ्यास करायचा आहे ना, तर तो या पद्धतीनं करा. जो घटक वाचायचा आहे ना तो अत्यंत काळजीपूर्वक वाचा. काळजीपूर्वक वाचल्यानंतर काय करायचं, पाच मिनिट डोळे बंद करायचे. पाच दहा मिनिट आपण काय केलं, वाचन केलं. नंतर पाच मिनिट आपण काय करायचं, लक्षात ठेवायचं आहे ते. मग लक्षात ठेवण्याची क्रिया कोणती सांगितली तुम्हाला मी? हां, डोळे बंद करायचे आणि जेवढं त्या दहा मिनिटामध्ये मी वाचलं तेवढं मग काय मनातल्या मनात आठवून पाहायचं. म्हणजे त्या पाच मिनिटामध्ये काय होऊन राहिलं आपलं, ते सगळ्या सगळं आपलं आपलं जे वाचलेलं ज्ञान जे आहे हे आपल्या बुद्धीमध्ये आपण कुठेतरी फिट करण्याचा प्रयत्न करतो आहे, ते लक्षात आपण ठेवतो आहे. तर हे पाच मिनिटामध्ये आपण ते आठवून पाहायचं, मी या दहा मिनिटात काय वाचलं हे पाच मिनिटामध्ये आठवून पाहायचं. त्याच्यानंतर पाच मिनिटाच्या नंतर डोळे उघडायचे आणि त्याच्यानंतर जे जे काही आपल्याला आठवते ते एका कागदावर लिहून पाहायचं. बघा, त्यासाठी दहा मिनिटाचा वेळ, कारण ते पहिले दहा मिनिट आपण वाचलेला आहे ना, जो भाग आपण वाचलेला आहे, काळजीपूर्वक वाचलेला आहे, हा दहा मिनिटाचा. त्यानंतर पाच मिनिटामध्ये आपण काय केलं, तो लक्षात ठेवण्यासाठी डोळे बंद केले, आपल्या डोळ्याच्या समोर वाचलेला भाग सगळा आपण आणला, म्हणजे तो मनातल्या मनात आपण आठवून पाहिला, म्हणजे लक्षात ठेवला. आणि त्याच्यानंतर मग आपण डोळे उघडायचे. डोळे उघडल्यानंतर जे जे आपल्याला आठवते आहे ते एका कागदावर लिहून पाहायचं. ठीक आहे, याला दहा मिनिटाचा वेळ. आणि त्याच्यानंतरचं जे पाच मिनिट आहे ते पाच मिनिट हे लिहिलेले तपासून बघणे. बघा बरं, आता किती झालं, मस्त झालं आता, की काळजीपूर्वक वाचणे दहा मिनिट, लक्षात ठेवणे पाच मिनिट, जी जे लक्षात राहिलं ते मला किती लक्षात राहिलं याची जर स्वतःचीच आपल्याला पाहायचं असेल तर ते लिहायचं एका कागदावर, आणि मग मी लिहिलेलं जे आहे हे जिथून वाचलेलं आहे त्यामध्ये तपासून पाहायचं, मग किती लिहिलं आहे मी, बघा तुम्ही आता. म्हणजे हे ज्यावेळेस आपण या दहा पाच दहा पाच हा फॉर्म्युला ज्यावेळेस आपण वापरू त्यावेळेस त्या अर्ध्या तासामध्ये आपण ॲक्टिव्ह लर्निंग करतो आहे. बघा, मग आता ॲक्टिव्ह लर्निंग करण्याची प्रोसेस आता आपल्याला कळलेली आहे. जे हे करतात त्यांना त्यांचा रिझल्ट तुम्ही विचारा, जे हे करत नाही त्यांचं मग ते पॅसिव्ह लर्निंग नेहमीप्रमाणे सुरू आहे, काहीतरी वाचन सुरू आहे, वाचन झालं, दिलं पुस्तक ठेवून, झालं, संपलं सगळं. पण त्या पुस्तकामधलं वाचन जेवढं झालं तेवढं माझ्या किती लक्षात राहिलं हे कुठं तपासलं आपण? म्हणून ते तपासण्यासाठी किती लक्षात राहिलं महत्त्वाचं काय आहे, लक्षात राहणे. लक्षात राहणं म्हणजे काय, अभ्यास होणे. अभ्यास होणं म्हणजे काय, अध्ययन होणे, म्हणजे त्यालाच आपण ॲक्टिव्ह लर्निंग असं म्हणतो. म्हणून आता ह्या चार गोष्टी कराल का तुम्ही? आजपासून करण्याचा प्रयत्न करा. म्हटलं आज जो तुमचा आता आपले जवळजवळ पावणे सात आता वाजल्या, एक आपली पाचवी सहावी सातवी तीन एक पंधरा मिनिटामध्ये आपले ह्या राहिलेल्या चुका आपल्या पूर्ण होतात आहे. आणि आजचा जो तुमचा अभ्यास आहे, ज्या वेळापत्रकामध्ये जे तुम्ही ठरवलेला आहे, जो विषय तुम्ही घेणार आहात, तर त्याचं तुम्ही ह्या पद्धतीनं दहा पाच दहा पाच फॉर्म्युला वापरून अभ्यास करून पहा आणि बघा तुम्हाला किती आनंद होतो की किती लक्षात राहिलं आपल्या.
त्याच्यानंतर हा फॉर्म्युला इतर सगळ्या विषयासाठी तुम्ही वापरा, पण मॅथ आहे, गणित आहे किंवा सायन्समध्ये ज्या ज्या युनिटमध्ये तुमचा फॉर्म्युल्याचा संबंध येतो अशासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणे हे महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या. आता म्हणजे मराठी असेल, भाषेचे सगळे विषय असतील, सामाजिक शास्त्र असेल, सायन्सचा जो थेरॉटिकल भाग असेल, या सगळ्यांसाठी हा दहा पाच दहा पाच हा फॉर्म्युला वापरायचा. आणि मॅथ आहे किंवा सायन्समध्ये ज्या भागामध्ये तुम्हाला फॉर्म्युल्याचा वापर आहे अशा युनिटसाठी तुम्ही प्रॅक्टिस करणे हा एक प्रकार वापरा. मग प्रॅक्टिससाठी काय आहे, ज्या फार एक एक फॉर्म्युला आहे तर त्या फॉर्म्युल्यावर आपले वीस एक्झाम्पल त्याच फॉर्म्युल्याचे आपण सोडवणे झाले पाहिजे. आपल्याला एक्झाम्पलमध्ये एक उदाहरण एक, एक दिलेलं असते उदाहरण आणि आपले जे एक्झरसाईज असतात त्यामध्ये सात आठ उदाहरणं दिलेले असतात, परंतु त्यासारखे काही उदाहरणं आपण स्वतः तयार करायचे आणि मग त्याची प्रॅक्टिस करायची. बघा मी किती सांगितलं, एका फॉर्म्युल्यावर वीस एक्झाम्पल आपले सोडवणं झाले पाहिजे. याला आपण प्रॅक्टिस करणे असं म्हणतो. मॅथसाठी आणि सायन्समधल्या काही घटकांसाठी प्रॅक्टिस करणे हा एक तुम्ही फॉर्म्युला वापरा. हा ॲक्टिव्ह लर्निंगमध्ये येणारा फॉर्म्युला आहे. जे विद्यार्थी, मी तर म्हणतो जवळजवळ पंच्याण्णव टक्के विद्यार्थी माझ्या पाहण्यामध्ये आहे ते पॅसिव्ह लर्निंगमध्ये होते. आता आता जे आपल्यामध्ये आज सहभागी झालेले आहे हे आत्तापासून आपले सेशन संपल्यानंतर ॲक्टिव्ह लर्निंगला लागतील अशी मी